shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येला फार महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एक amavsya येते. ही amavsya कृष्ण पक्षाची पंधरावी तिथी आहे. उदय तिथीनुसार पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवारी जेष्ठ अमावस्या ही तिथी असणार आहे. या अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणत्याही एका पवित्र नदीवरती जाऊन स्नान करावं. त्यानंतर तुमच्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र, फळ आणि एका पात्राचं दान नक्की करावं. त्यामुळे तुम्हाला पुण्यलाभ मिळेल. यामुळे तुमच्या सुख समृद्धीमध्ये वाढ होईल. याशिवाय ज्येष्ठ अमावस्येच्या वेळी प्रातःकाळी स्नान केल्यानंतर पितरांचं स्मरण करावं आणि पितरांना तृप्त करण्यासाठी काही उपाय करावेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शुक्रवारी आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांना संतुष्ट करण्यासाठी कितीही प्रखर पितृदोष तुम्हाला असेल तो संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी कावळ्याला तुम्हाला घरापुढे ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. कावळ्याला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे पितृ तृप्त होऊन आशीर्वाद देतात आणि यामुळे धन, दौलत, सुख समृद्धीमध्ये वाढ होते. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महिन्याला येणारी प्रत्येक amavsya तिथी ही विशेष महत्त्वाची मानली जाते आणि अमावस्येला पितरांची सेवा करण्याला सुद्धा महत्त्व आहे. जर तुमच्या हातून किंवा तुमच्या पूर्वजांच्या हातून पितरांची सेवा घडत नसेल तर त्याचा त्रास कितीतरी पिढ्यांना भोगावा लागतो. मग तुम्ही कुठल्याही कार्यामध्ये हात घातला तरी त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं. तुमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. तुमच्या घरात असलेली मुलं व्यसनाधीन होतात, त्यांची प्रगती होत नाही. बरीचशी मुलं घरामध्ये हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तुमच्या उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. कित्येक वर्ष लग्नाला झाल्यानंतरही अनेक दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाही. घरातील एखादी मोठी व्यक्ती असते तिची विनाकारण चिडचिड होत असते, तिला मानसिक समस्येचा त्रास होतो. तर ही जी काही कारणं आहेत ही पितृदोषाची लक्षणं असू शकतात आणि पितरांची सेवा ही नियमितपणे केल्यास तुम्हाला या त्रासातून मुक्ती मिळू शकते.
पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तशा अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, ज्यामध्ये नारायण नागबळीसारखी सेवा देखील सांगितली जाते. पण ही खर्चिक सेवा करणं किंवा त्यासाठी वेळ काढणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे रोजच्या आयुष्यामध्ये देखील तुम्ही पितरांची सेवा करू शकता. आता ती कशी, तर पहा, गुरुमाऊलींनी जी सेवा सांगितलेली आहे, ज्यामध्ये आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण पंचमहायज्ञ करायला हवेत. पंचमहायज्ञापैकीच एक यज्ञ जो आहे तो पितृयज्ञ मानला जातो आणि या यज्ञामध्ये आपल्या घरामध्ये जे अन्न शिजतं त्याच्या वासाने पितृ आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि हे अन्न जर त्यांना मिळालं नाही तर ते दुःखी होतात, कष्टी होतात आणि त्याचा त्रास आपल्याला होत असतो. फार जुनी समजूत आहे की घराबाहेर जर एखादा कावळा ओरडत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की कोणीतरी पाहुणा येणार आहे. पण जर कावळा तुमच्या घराबाहेर ओरडत असेल तर त्याचा अर्थ असा असतो की तुमचे पूर्वज भुकेले आहेत आणि त्यांना अन्न लागणार आहे. मग आता रोजच्या पितृसेवेमध्ये तुम्ही काय करू शकता, घरामध्ये जे अन्न शिजलेलं आहे ते तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. ही एक सेवा जरी तुम्ही नियमितपणे केली तरी प्रखरातील प्रखर पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते आणि कोणत्याही खर्चिक सेवा करण्याची गरज पडत नाही. पण आता बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजच्या धावपळीच्या युगामध्ये कोणाकडे एवढा पुरेसा वेळ नाही की ते पितृयज्ञ करू शकतील किंवा ऋषीयज्ञ करू शकतील, कारण ते वर्किंग असतात. सकाळीच त्यांना घराबाहेर पडावं लागतं, घरातलं आटपून घरातली अर्धी कामं तशीच सोडून ते घराबाहेर जातात. नवरा बायको दोघंही वर्किंग असतात. मग अशा वेळेस पितरांची सेवा कशी करावी? ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी महिन्याला येणाऱ्या अमावस्येला कावळ्याला ही एक वस्तू जर नियमितपणे खाऊ घातली तरीही चालेल. आता उद्या आलेली जेष्ठ अमावस्या ही तर अतिशय महत्त्वाची मानली जाते पितरांना संतुष्ट करण्यासाठी, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी. त्यासाठीच उद्याच्या दिवशी कावळ्याला ही एक वस्तू आपल्याला आवर्जून खाऊ घालायची आहे आणि कावळ्याशिवाय कुत्रा असेल किंवा गाय असेल याला देखील आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती कोणती आहे हे पुढे मी शेअर करेलच. तर उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. घरामध्ये असलेली नकारात्मकता, दरिद्री घालवायची असेल तर आपल्याला उठून सगळ्यात आधी जाळी जळमटं घरामधली काढायची, घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, कारण उद्याच्या दिवशी स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यावरचा एक व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर जवळपासच्या एखाद्या शनी मंदिरामध्ये जाऊन शनी महाराजांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. यामुळे तुम्हाला शनींची विशेष कृपा लाभते. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाला एका कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे जल जे आहे ते पिंपळाच्या मुळाशी ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. यामुळे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लाभतात आणि शनिदेवांचीही कृपा तुमच्यावरती राहते. त्यानंतर तुम्हाला कावळ्याला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती तुम्ही दिवसभरामध्ये कधीही खाऊ घालू शकता. पण आता ज्यावेळेस तुम्ही सकाळचा स्वयंपाक कराल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी दुधातली तांदळाची खीर तुम्हाला तयार करायची आहे. तांदळाची खीर बनवणं शक्य नसेल तर तुम्ही जो भात शिजवलेला आहे तो थोडासा स्मॅश करा, त्यामध्ये दूध टाका, साखर घाला आणि हे थोडंसं उकळून घ्या. आणि ही जी खीर किंवा हा जो भात आपण शिजवून घेतलेला आहे दुधामध्ये, तो भात जो आहे तो आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. थोडासा घट्टसर शिजवा. एक पोळी जी असते त्या पोळीवरती तुम्ही ही खीर ठेवू शकता आणि तुमच्या गच्चीवरती हा जो घास आहे कावळ्यापुढे आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत. पितरांच्या सेवेमध्ये काळ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे हा घास तुम्ही गच्चीवर ठेवत असाल, बाल्कनीमध्ये ठेवत असाल, तिथे तुम्हाला चिमूटभर काळे तीळ ठे टाकायचे आहेत. कावळा आवर्जून तिथे येईल आणि हा घास खाईल आणि तुमचे पितृदोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. जर तुम्ही पितृदोषाने त्रस्त असाल तर कितीही प्रखर पितृदोष असू दे, यामुळे तो नष्ट होऊ शकतो. कावळ्यासोबतच तुम्हाला एका कुत्र्याला आणि गाईला एका पोळीवरती गुळाचा खडा ठेवून ते खायला द्यायचं आहे. अशी ही साधी सोपी सेवा तुम्ही उद्या आलेल्या अमावस्येच्या दिवशी नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.